काल एक आपल्या पार्सलमध्ये झुरळ आढळल्याची घटना घडली होती, तर त्याबद्दल काय सांगाल?
आपण हा रामदेवमध्ये अठ्ठावीस वर्षापासून ग्राहकांना सेवा देत आहोत. कधी असा प्रकार घडलेला नाही आहे. आम्ही प्रॉपर हायजीन मेंटेन करून सगळं पार्सल आम्ही देत असतो. काल ज्या ताई आल्या साडेसात पावणे आठ वाजता त्या आल्या, पार्सल घेऊन गेल्या आमच्या इथून. परत त्या पावणे दहा वाजता आमच्याकडे आल्या पार्सल घेऊन. दोन तास पार्सल कुठे फिरत होतं आम्हाला माहीत नाही कुठे गेलेले. तर तरी पण आम्ही आमच्या पद्धतीने किचनमध्ये आम्ही पुन्हा चौकशी करू, चौकशी करून आम्ही तुम्हाला सांगू. पण आता जे त्यांनी जे ॲलिगेशन आमच्यावर केलेलं आहे ते चुकीचं आहे आणि आम्ही हे अ, मान्य करत नाही आहे. तरी आम्ही चौकशी करून आमच्या पूर्ण kitchen staff proper hygiene maintain करत आहोत आणि ह्या गाईडलाईन्सप्रमाणे आम्ही सगळं हाऊसकीपिंग, साफसफाई पूर्ण केलेली जाते.